नमस्कार सर्वांचे आपल्या Marathi Story कथालेखन चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण चेटूक या कथेचा भाग तिसरा अंतिम भाग पाहणार आहोत. लेखक आहेत राज गद्दाम. भाग पहिला आणि दुसरा दोघींची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की गजानन विचार करतो की गावात काहीतरी मार्ग सापडेल. गजाननने कोकणात जाण्याची तयारी केली. महेश आणि वसुंधराला त्याची पुसटशी कल्पना दिली आणि सावध राहण्यास सांगितले. गजाननाने कोकणात जायची ट्रेन पकडली आणि कोकणात जाण्यास तो रवाना झाला. आता पुढे बऱ्याच वर्षांनी गजानन आपल्या गावाला भेट देणार होता. दुसऱ्या दिवशी तो कोकणात रेल्वे स्टेशनला उतरला. सकाळचे 7 वाजले होते. पुढे काय करायचे अशा विचारात असतानाच एक ओळखीची व्यक्ती त्याच्या नजरेस पडली आणि ती व्यक्ती म्हणजे रामा. बऱ्याच वर्षांनी रामाला पाहून गजाननाला खूप आनंद झाला. रामाही आपल्या धाकल्या मालकाला पाहून हर्षभरीत झाला. रामाचे वय आता चेहऱ्यावर दिसू लागले होते. पिकलेल्या दाढीमिशा, चेहऱ्यावरील सुरकुत्या म्हातारपणाची चाहूल घेऊन आल्या होत्या. गजानन रामाला कडकडून भेटला. रामा, कसा आहेस रे? बऱ्याच वर्षांनी भेटलास. गजानन म्हणाला. म्या बरा हाय मालक. तुम्ही गेल्यापासनं रोजी रोटी गेली, पण नंतर स्टेशन मास्तराच्या ओळखीनं आता म्या इथे स्टेशनवर सफाई कामगार म्हणून कामाला हाय. रामा म्हणाला. रामा, तुला ऐकून विचित्र वाटेल, पण मी इथे परत येण्याचं कारण म्हणजे पुन्हा एकदा त्या मंथारीने माझ्या आयुष्यात शिरकाव केला आहे. गजानन म्हणाला. मालक, तरी मला वाटलंच होतं. रामाचे डोळे विस्फारले. का, काय झालं? गजाननाने आश्चर्याने विचारले. समद बोलूया, तुम्ही आधी माझ्या घरात चला, म्या समद सांगते तुम्हासनी. रामा गजाननाची बॅग उचलत म्हणाला. रामा आणि गजानन रामाच्या छोट्याशा घरी आले. गजाननने प्रातविधी आटोपून घेतले. रामाने चहा न्याहारीची तयारी करून ठेवली होती. गजाननाला त्याने चहा आणि नाश्ता दिला आणि ते दोघे बोलत बसले. मालक, तुम्ही वाडा तर बंद करून गेलान, पर त्यापासनं लई काय काय विपरीत घडलं गावात. रामा सांगू लागला. तो चारू आठवतो तुम्हासनी? रामा म्हणाला. हो, त्याचं काय? गजानन म्हणाला. त्याचा बा लई जीवाला कंटाळून मेला. चारू सांगायचा, बा आजकाल लई घाबरल्यागत असतो. रात्रीचा आरडत उठतो. पायात काहीतरी लुडबुडतंय असा सारखा म्हणतो. चारूनं लई प्रयत्न केला, तांत्रिक मांत्रिक घरी बोलावलं, पर काही इलाज झाला नाही. आणि एका दिवशी सकाळी सकाळी चारूने आपल्या बापाला रक्ताने माखलेला पाहिला. एकदा गावातली पोरं खेळायला वाड्याजवळ गेलीत आणि त्यातलं एक पोर वाड्यात हरवलं. पोलिसांनी घेऊन वाड्याचं कुलूप फोडलं. आत जाऊन लय शोधला त्याका, पर गावला नाही. पोलिसांनी फकस्त वाड्याच्या मधोमध रक्ताचे डाग मिळाले आणि भगवी भुकटी कसली तरी. रामा सांगत होता. वाड्याला लोक आता झपाटलेला वाडा म्हणू लागले ती. रामा म्हणाला.
रामा, मला या सर्व गोष्टींचा आता अंत करायचा आहे. सुरुवात झाली होती तर त्याला अंतही आहे आणि तो आता मी करणार. रामा, मी वाड्यावर जाऊन येतो. पुन्हा येईन मी. 2 दिवस तुझ्याकडे राहीन आणि परत जाईन, गजानन म्हणाला. तुमचंच घर आहे मालक. आणि हो, तेव्हा बी साथ सोडली नव्हती आणि आता बी नाही सोडणार. तुमच्यासोबत येणार मी वाड्यावर, काय बी होऊ दे, रामा म्हणाला. दुपारचे 12 वाजले होते. गजानन आणि रामा वाड्याकडे निघाले. गजाननच्या मनात संमिश्र भावना दाटून येत होत्या. आपला वाडा, ज्या ठिकाणी आपला जन्म झाला, लहानाचे मोठे झालो, आई बाबा आणि महादेवासोबत खेळलो, त्या ठिकाणाला लोक आता झपाटलेला वाडा म्हणू लागले होते. गजाननला या गोष्टीबद्दल खूप वाईट वाटत होते. दोघेही काही वेळातच वाड्याच्या मुख्य द्वारावर येऊन पोहोचले. वाड्याच्या कुलपाची चावी रामाकडे होती. त्याने कुलूप काढून दार मोकळे केले. गजाननाने वाड्यात प्रवेश केला. त्याच्या पाठोपाठ रामाही आत आला. वाडा सोडून 25-26 वर्षाचा काळ लोटला होता. वाड्याचा उंबरठा पाहून गजाननाला पूर्वीचे दिवस आठवू लागले. अंगण, अंगणातले झाड, दिवाण घराबाहेरील पायऱ्या, सर्व कसं अगदी काल पाहिल्यासारखं दिसत होतं. आता फरक होता तो इथल्या मलूलपणाचा, निर्जीवतेचा. वाड्याला आता एक वेगळीच अवकळा आली होती. दरवाजे, खिडक्या धुळीने आणि झावळ्यांनी भरले होते. उंदीर घुशी अधूनमधून दिसत होत्या. संपूर्ण वाडा अगदी भकास दिसत होता. रामा गजाननाला वाड्याच्या मध्यभागी म्हणजे दिवाणखान्याच्या पुढील बाजूस जिथे 4 खोल्यांच्या मध्ये पोकळी जागा होती तिथे घेऊन आला. पोलिसांनी रक्ताचं डाग इथेच गावलन मालक, रामा म्हणाला. गजानन तिथली जागा निरखून पाहू लागला. जमिनीवर कसलीशी तांबडी भगवी भुकटी पसरली होती. रामा, इथे नक्कीच काहीतरी भयानक आणि विपरीत अशी घटना घडली आहे. वाड्यात नक्कीच त्या मंथारीचा वास आहे, गजानन म्हणाला. मालक, मला पण तेच वाटतंय. आपण एक काम करू, आधी इथून बाहेर पडू आणि एका मांत्रिकाला घेऊन येऊ, रामा म्हणाला. पण त्याआधी मला वाडा नीट पाहू दे रामा. वाड्यात नक्की काय उपजतंय पाहायचंय मला, गजानन म्हणाला. गजानन आणि रामा संपूर्ण वाडा फिरू लागले. गजानन सर्वात आधी त्याच्या खोलीत गेला. त्याच्या खोलीत उंदीर आणि घुशींनी बस्तान मांडले होते. धूळ, माती, जळमट पसरली होती. खोली त्याने नीट न्याहाळली. वर्षानुवर्षे जीवित माणसाचा स्पर्श न झालेली त्याची खोली अगदी निर्जीव दिसत होती. पुढे तो आई आणि आबांच्या खोलीत गेला. तिथेही काही वेगळीच अवस्था नव्हती. आणि शेवटी गजानन आणि रामा महादेवाच्या खोलीकडे आले. तिथे त्यांना काही वेगळेच जाणवले. खोलीचे दार बाहेरून उघडेच होते.
गजाने दार उघडण्यासाठी कडी पुढे दाबली, पण दार पुढे सरकले नाही. काही क्षण त्यांना वाटले बरीच वर्ष बंद असल्याने दार अगदी जाम झाले असावे. पण पुन्हा प्रयत्न करून सुद्धा दार उघडले नाही. आता गजाननाला कळून चुकले आतून दाराची कडी लावली गेली असावी. त्याने रामाला शांत राहण्याचा इशारा केला आणि दाराला कान लावून तो अंदाज घेऊ लागला. पण आतून कसलाच आवाज येत नव्हता. अगदी मरण शांतता पसरली होती. शेवटी रामा आणि गजाननाने दार तोडण्याचा निर्णय घेतला. गजानन आणि रामाने दाराला जोरजोरात धक्के देण्यास सुरुवात केली. काही वेळातच बिजागरी ढिली होऊन दार आतील बाजूस कोसळले. रामा आणि गजानन मोडलेल्या दारातून आत आले. खोलीचे रूप पाहून दोघांनाही आश्चर्य वाटले, कारण महादेवाची खोली अगदी स्वच्छ दिसत होती. रोज वापर होत असावा अशी. गजानन निरखून खोली पाहू लागला. रामा, महादेवबद्दल काही माहिती आहे का? गजाननाने विचारले. तुरुंगातून पळून गेलते ते, त्यापासनं कोणालाच काही पत्त्या नाही, रामा म्हणाला. गजानन कपड्यांच्या कपाटाकडे गेला आणि त्याने कपाटाचे दार उघडले. कपडे व्यवस्थित मांडून ठेवलेले दिसत होते. त्यात एक एक करून कपडे बाहेर काढण्यास त्याने सुरुवात केली. एक विशिष्ट असे त्याला काही सापडले नाही. शेवटी त्याने कपाटाचा चोर कप्पा उघडला आणि काही विचित्र अशा वस्तू त्याच्या नजरेस पडल्या. भगव्या बुकटीची मोठी पुडी, मानवी मनगटी हाड, कवटी आणि बऱ्याच विचित्र वस्तू त्याने पाहिल्या. रामा, मला वाटते महादेवदादा इथेच राहत असावा आणि कदाचित त्याच्यासोबत ती मंथारी. पर मालक, ती डाकीन तर? हो, पण तिच्या मायावी शक्तीचा अंदाज नाही बांधू शकत. ती कोणत्याही रूपात असेल किंवा स्वरूपातही वावरू शकत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कदाचित आत्ताही ती आपल्या आजूबाजूस. खळ्ळ! खिडकीचे तावदान अचानक फुटले तसे रामा आणि गजानन दोघेही दचकले. मालक, मालक, तुम्ही म्हणताय ते खरं बी असू शकते, पण महादेवराव एवढ्या गुप्तपणे इथं कसं राहू शकत्यात, कोणाला नजरेस न पडता? रामाने शंका उत्पन्न केली. नक्कीच कुठेतरी गुप्त वाट असावी येण्याजाण्यासाठी. आपल्याला शोधायला हवी रामा. रामा आणि गजानन संपूर्ण खोली निरखून पाहू लागले. घराचा कानाकोपरा धुंडाळू लागले, पण काही उलगडा होत नव्हता. रामाने कोपऱ्यातील काठी उचलली आणि जमिनीवर आपटून पाहू लागला. त्याला शंका होती की कदाचित जमिनीखालून भुयारी मार्ग असला तर?
आणि शंका खरी ठरली. खिडकीखालील एका कोपऱ्यावर पोकळ जागेचा अंदाज मिळाला. मालक, मालक इथेच आहे, या जमिनीखाली. गजाननानेही जागेचा अंदाज घेतला. वेळ न घालवता रामाने जमिनीवरील कार्पेट बाजूस केले. त्याखाली एक लाकडी चौकोनी फळी आढळली. रामाने फळी बाजूला केली. दुपारचे साधारण 3 वाजले असतील. रामा आणि गजानन त्या भुयारी मार्गाच्या तोंडाशी उभे राहून आतील बाजूचा अंदाज घेऊ लागले. खालील बाजूस छोट्या पायऱ्या दिसत होत्या. अंधार बराच असल्यामुळे पुढचे काहीच दिसत नव्हते. गजाननाने काहीसा विचार केला. रामा, मला या भुयारी मार्गातून जावं लागेल. पुढे काय आहे, ही वाट कुठे जाऊन मिळते ते मला पाहायचं आहे. गजानन म्हणाला. पर मालक, पुढे खूप मोठा धोका असू शकतोया. मी पण येतोय तुमच्याबरोबर, रामा म्हणाला. रामा, तू इथेच थांब. मी जर तासाभरात परत नाही आलो तर ही लाकडी फळी पुन्हा लावून इथून निघून जा. नाही मालक, मी बी येणार तुमच्याबरोबर, रामा म्हणाला. नाही रामा, मला एकट्यालाच जावं लागेल, कारण मला सांगता येत नाही, पण इथून मी तुला सोबत घेऊन जाऊ शकत नाही, गजानन म्हणाला. रामा स्तब्ध झाला. गजानन पायऱ्या उतरून खाली गेला. आबांनी दिलेला गळ्यातील ताईत त्याने दोन्ही डोळ्यांना लावून हातात घट्ट पकडून ठेवला. जवळ असलेला टॉर्च त्याने हातात घेतला आणि हळूहळू पुढे सरकू लागला. भुयारी मार्गाची वाट बरीच चिंचोळी आणि अंधारी होती. भयान शांतता तिथे पसरली होती. गजानन हळूहळू पुढे सरकत होता आणि अचानक फिस फिस गजाननच्या अंगावर सरसरून काटा आला. तेच ते, तेच ते चेटूक. त्याने मागे वळून पाहिले, पण कोणी नव्हते. पुन्हा एकदा भयान शांतता पसरली. गजानन पुढे सरकू लागला. शक्य तितक्या त्वरित हालचाली करीत. अधूनमधून फिसकारण्याचा आवाज त्याला येत होता, पण गजानन मागे न पाहता पुढे जात होता. आणि अचानक त्याचे पाय अडखळले. पायात काहीतरी लुडबुडतंय असा त्याला भास झाला. गजाननला दरदरून घाम फुटू लागला होता. त्याने स्वतःला सावरले. चालून चालून बराच वेळ झाला होता. आपण कुठे आले आहोत, अजून किती चालावं लागेल काहीच अंदाज नव्हता. गजानन फक्त आणि फक्त चालत होता. बऱ्याच वेळाने गजाननाला अंधुक प्रकाशझोत दिसला. गजानन घाईघाईत पुढे सरकू लागला. जसजसा तो पुढे जाऊ लागला तसे त्याला भुयारी मार्गातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत होता. शेवटी एका मोठ्या भगदाडातून गजानन बाहेर पडला. समोर मोठे रान पसरले होते. सूर्यास्त वेळ होती. सूर्य पश्चिमेला हळूहळू विलीन होत होता. गजाननाने आजूबाजूला पाहिले. गावाबाहेरील जंगल होते ते. गजानन बराच वेळ परिसर न्याहाळत होता. जंगलातील परिसरात त्याला चित्रविचित्र आवाज ऐकू येत होते. अधूनमधून घोंगावणारं वारं अंगाला हेलकावणी देऊन जात होतं. गजानन बराच थकला होता. पुढे काय करावे सुचत नव्हते. एव्हाना रामाही लाकडी फळी बंद करून निघून गेला असावा.
गजानन एका झाडाखाली बसला. त्याचे डोळे जड झाले होते. दुरून कुठून तरी घुंगरांचा आवाज येऊ लागला. गजानन सावध होऊन उभा राहिला. एक व्यक्ती त्याच्या समोरून येत होती. साधारण 6.5 फूट उंच माणूस होता तो. अंगावर घोंगडे होते, हातात घुंगरांची काठी होती. क्षणात तो उंचपुरा भरदार शरीरयष्टीचा माणूस गजाननापुढे येऊन उभा राहिला. गजानन त्याला पाहून अगदी स्तब्ध झाला. जागच्या जागी खिळून उभा राहिला. तुझीच वाट बघित होतो पोरा. पण आपण, मी नाही ओळखले, गजानन म्हणाला. मी तुका वळखतो आणि इथे कशासाठी इलास ते बी माहीत आहे. मंथारीनं लई वंगाळ कामं केलीत. तुझ्या घराचा इस्पोट केला, तुझ्या पोराक मारलं आणि आता दुसऱ्या पोरावर डूख धरून हाय, तो म्हणाला. पण तुम्हाला हे सर्व? गजानन म्हणाला. इथे जास्त थांबू नगस, घरला जा. मंथारीनं माझ्या पोरीचा वापर केला तिच्या अघोरी कामासाठी. तिच्याकडून अघोरी खेळ करून घेतला आणि तुझ्या मोठ्या मुलाला मारलं. तुमची पोरगी? कोण तुमची पोरगी? वसू, वसुंधरा. वसुंधरा म्हणजे माझी बायको? हो. आता जास्त वेळ दौडू नकोस. ही माळ घे, उपेग होईल याचा. मंथारीला सांग मी वाट बघतोय. गजानन दचकून जागा झाला. पहाट झाली होती. दुसरा दिवस उगवला होता. त्याने आजूबाजूस पाहिले पण कोणी नव्हते. त्याच्या शेजारी एक माळ पडली होती. गजानन त्वरित उठून उभा राहिला. दुरून त्याला रामा आणि काही माणसे हातात काठ्या घेऊन येताना दिसले. गजाननाला पाहून रामाचा जीव भांड्यात पडला. गजानन आणि रामा घरी आले. घडलेले सर्व काही गजाननने रामाला कथन केले. सर्व ऐकून रामा म्हणाला, बजाबा मालक, बजाबा भेटला तुम्हासनी. बजाबा? वय बजाबा, मंथारीचा मालक, रामा म्हणाला. गडबड करा मालक, आपल्याला मुंबई गाठली पाहिजे. आज अमावस्येची रात हाय, रामा म्हणाला. मुंबई रात्रीचे साधारण 11 वाजले असतील. अमावस्येची रात्र होती. महेश त्याच्या खोलीतून बाहेर पडला. त्याच्या डोळ्यात निर्जीवता दिसत होती. घरातून तो बाहेर पडला. आपण कोठे चालले आहोत, ओढले जात आहोत ते त्याला कळतच नव्हते. तो फक्त चालत होता आणि चालत होता. वसुंधरा तिच्या खोलीत बसली होती. तिच्यासमोर अग्नियज्ञ सुरू होता. केस विस्कटलेले होते. भगवी भुकटी जमिनीवर पसरली होती. डोळे लालभडक झाले होते. तोंडाने ती काही पुटपुटत होती. मध्येच चेटुकाच्या फिसकारण्याचा आवाज येत होता. तिच्या हातात एक बाहुली होती. महेश बराच वेळ चालत होता. आजूबाजूस भयान शांतता आणि अंधार पसरला होता. दुरून एक ट्रेन येत होती. वसुंधराने भगवी भुकटी हातात घेतली आणि ती बाहुल्याला फासणार इतक्यात, थांब वसू, गजानन म्हणाला. पुढे काहीच करू नकोस. ज्याला तू मारणार आहेस तो आपला मुलगा आहे, तुझ्या पोटचा गोळा.
वसू, नाही नाही, मी मंथारी, मी मंथारी आहे. विचित्र हास्य करीत मंथारी किंचाळली. मंथारी, माझ्या मुलाला सोड. त्याने तुझे काय वाईट केलं आहे? तुला मारायचे असेल तर मला मार, गजानन म्हणाला. आपलं जवळचं माणूस निघून गेल्यावर काय यातना होतायत कळतंय ना आता तुला? खूप भोगलंय मी, मंथारी म्हणाली. खूप भोगलंय मंथारी मी, आता आणखी नको. बंद कर हा तुझा अघोरी खेळ आणि निघून जा इथून, गजानन म्हणाला. इतक्यात रामा तेथे आला. मालक, महेश घरात कुठंच नाही. मंथारी, महेश कुठे आहे? गजाननाने विचारलं. एक विकट हास्य करीत मंथारी बोलली, महेश आता लवकरच त्याच्या भावाकडे म्हणजे तुझ्या मोठ्या मुलाकडे जाणार आहे. मंथारी, तू तुझ्या मालकासाठी अजून तळमळते आहेस मला माहीत आहे, गजानन म्हणाला. मेल्यावर बी तळमळ नाही संपली माझी. आणि हे सारं तुझ्यामुळे झालं. नाही सोडणार मी कोणालाच, तुला बी. त्या यातना झाल्याच पाहिजेत. मंथारी दात ओठ खात बोलत होती. बजाबा भेटला होता मला, गजानन म्हणाला. मंथारी स्तब्ध झाली. शांतता पसरली. खोटं बोलतोस तू, खोटं बोलतोस. गजाननाने त्याच्याजवळील माळ बाहेर काढली आणि मंथारी समोर धरली. मंथारीचा चेहरा रडवेला झाला. कुठे आहे माझा मालक, कुठे आहे? तू खूप लांब आलीस मंथारी, खूप लांब आलीस बजाबापासून. तुझ्या या अघोरी खेळामुळे बजाबा खूप व्यथित झाला आहे. तो तुझी वाट बघतोय. हे जग तुझं नाही मंथारी. तुला आता इथून गेले पाहिजे. निघून जा मंथारी इथून. बजाबा तुझी वाट बघतोय. जा, बजाबाकडे जा. गजानन हळूहळू पुढे सरकू लागला. हातातील माळ त्याने मंथारीच्याच म्हणजे वसूच्या गळ्यात घातली. मंथारीच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. हातातील बाहुली तिने बाजूला ठेवली. मला माफ करा, माफ करा मालक, मला माफ करा. मंथारीने डोळे मिटले. वसुंधरा चक्कर येऊन जमिनीवर पडली. गजाननाने तिला सावरले. महेश ग्लानी येऊन जमिनीवर पडला होता. गजानन आणि रामाने त्याला उचलून घेतले. वातावरणात बरीच शांतता पसरली होती. गजानन, रामा महेशला घेऊन तिथून निघून आले. भयान अशा रात्रीचा हळूहळू अंत झाला. समाप्त. तर ही कथा इथेच संपत आहे. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच ही कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर त्याचप्रमाणे तुम्हाला आमचा Marathi Story कथालेखन हा चॅनेल आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे आमच्या कथालेखन या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.